वाढदिवस असो किंवा क्रिसमस, प्रत्येक कार्यक्रम केकच्या गोडव्याशिवाय अपूर्ण वाटतो. पण प्रत्येक वेळी तुमच्या आवडीचा आणि चवीचा केक बाजारात सहज उपलब्ध होणे सुद्धा गरजेचं आहे. अशा वेळी तुम्हीही घरी ट्रेंडिंग केक्स कसे बनवू शकता हे जाणून घेऊयात कल्पना वाघ यांच्याकडून.
नमस्कार सखींनो, मी कल्पना वाघ आज आपल्यासाठी घेऊन आले आहे रनिंग ट्रेन थीम केक. त्यासाठी मी हे दोन स्पॉन्ज केक बनवून घेतलेले आहेत, चॉकलेट फ्लेवर आहे, तर त्याचा आयसिंग आपण करणार आहोत आता. त्यासाठी मी ट्रोपोलाइट क्रीम वापरते. मार्केटमध्ये असे बरेच ब्रँड आहे, पण ट्रोपोलाइट चांगला ब्रँड आहे. तर त्याचा आपण आता व्हिपिंग करून घेऊया. त्या पद्धतीने व्हिप करून घ्यायची. यामध्ये हा आपण फूड जेल कलर ॲड करणार आहोत, ऑरेंज कलर आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने कोणताही कलर ॲड करू शकता. हे पहा, या एका स्पॉन्जचे मी असे 3 पार्ट करून घेतलेले आहेत. नाईफच्या मदतीने तुम्ही करू शकता. इथे आपण क्रीम लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला स्पॉन्ज सरकला नाही पाहिजे. थोडंसं आपण सिरप ह्याच्यावर स्प्रेड करायचं आहे, त्याच्यामुळे केक सॉफ्ट होतो. हे शुगर सिरप मी बनवलेलं आहे. एक वाटी पाणी असेल तर पाव वाटी साखर घालायची आहे आणि असं करून गरम करायचं. फक्त साखर वितळेपर्यंत याला गरम करून ते वापरायचे, थंड करून. शुगर सिरप लावल्यानंतर त्याच्यावर क्रीम लावायची आहे, ठेवायचा, म्हणजे सगळीकडे इक्वल क्रीम लागली जाते. बघा, स्क्रॅपर असे मार्केटमध्ये मिळतात. मी घरात हे प्लास्टिक, आपले प्लास्टिक फोल्डरचं ते कटिंग घेतलेलं आहे. ज्याने तुम्ही कम्फर्टेबल असेल ते यूज करून केकला फिनिशिंग देऊ शकता. तर ह्या स्क्रॅपरने लाइनिंग येतात साईडला. आता आयसिंग पूर्णपणे झालेला आहे. याच पद्धतीने आपला दुसरा स्पॉन्ज पण आपण रेडी करायचा आहे आणि दोन्ही केक अर्ध्या तासासाठी सेट करायचे आणि नंतर मग आपण त्याच्यावर डेकोरेशन आणि कटिंग वगैरे करणार आहोत. हा आपला आता सेट झालेला आहे. अर्ध्या तासानंतर आपण याला कट करायचा आहे बरोबर सेंटरला. या पद्धतीने इथे सेट करून घ्यायचं, ट्रान्सफर करायचं इकडे. दुसरा केक असा थोडं अंतर ठेवून आपल्याला प्लेस करायचं आहे तिथे. त्या ट्रेनचे आता ट्रॅक जे आहे ते आपण जॉईंट करून घेतल्या आणि ते आता प्रॉपर सेट करूया. अशा पद्धतीने सेट केलेला आहे. आता यावर आपण दुसरा केक ठेवायचा आहे. तर हा केक आपण त्याच्या बोर्ड सहित आपल्याला ठेवायचा आहे इथे.
स्टॉप करू. हे आता गवत आपण डेकोरेशन करणार आहोत, साईडने गवत दाखवणार आहोत. त्याच्यासाठी हे नोझल वापरायचं आहे. ही पायपिंग बॅग आहे, याच्यामध्ये हे नोझल टाकायचं. या क्रीममध्ये आपण ग्रीन कलर मिक्स केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला साईडने ग्रास दाखवायचे. अशा प्रकारे आपला हा केक आता रेडी झालेला आहे.
अशा पद्धतीत हे सगळे टिप्स वापरून परफेक्ट रनिंग केक सर्व साहित्यानुसार आपण घरी बनवू शकतो. News18 local, Priyanka Jagtap, Mumbai.